नमस्कार मित्रांनो, मी सेवानिवृत्त प्राध्यापिका डॉक्टर शुभांगी राठे. अलीकडेच काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे, ज्यांनी माझ्याशी चर्चा केली की मॅडम, आपल्याकडे budget जर फेब्रुवारी महिन्यामध्ये सादर होतं तर मग आता जुलै महिन्यामध्ये कसं काय budget सादर केलं जातं? आणि आम्ही जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा मात्र बजेटची वेळ आणि आता budget सादर करण्याच्या वेळेतही फरक आहे, कारण त्यांनी काही पुस्तकं झाली असतील त्याच्यामध्ये budget सादर करण्याची पूर्वीची वेळ आणि आताच्या वेळेमध्ये बदल आहे. मग हा बदल जो झालेला आहे त्याच्या संदर्भात आपण विचार करणार आहोत. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपल्या देशाच्या अर्थसंकल्प मांडण्याची जी वेळ आहे ती बदललेली आहे. ती केव्हा बदलली, कोणी बदलली आणि बदलण्याची आवश्यकता का भासली या बाबीचा विचार आपण आजच्या या भागात करणार. मित्रांनो, आर्थिक वर्ष 2024-25 अर्थसंकल्प आपल्याकडे यंदा जुलै महिन्यामध्ये सादर करणार आहे. कोण करणार आहे? येस, आपले अर्थमंत्री. कोण आहे? केंद्रीय अर्थमंत्री आपल्या निर्मला सीतारामन. येत्या 23 जुलै रोजी 11 वाजता अर्थसंकल्प सादर करणार आहे. मित्रांनो, प्रश्न निर्माण झाला ना की पूर्वी अंदाजपत्रक सादर करण्याची वेळ जुन्या पुस्तकांमध्ये 5 वाजेची होती, आता 11 वाजता अर्थसंकल्प सादर होणार आहे. मग या निमित्ताने अर्थसंकल्पाशी संबंधित ज्या गोष्टी आहेत त्याची चर्चा सध्या सुरू आहे. आता अर्थसंकल्पाच्या तारखा आणि वेळा बदलण्यात आलेल्या आहेत. आता याची आठवण आपल्याला होतेच, कारण वेळोवेळी प्रश्न आपल्याला विचारले जातात की अंदाजपत्रक केव्हा सादर केलं जातं, किती वाजता सादर केलं जातं, मग हा जर वेळेमधला बदल आहे तर हा केव्हा आणि कोणी केलेला आहे, कोणाच्या वेळेस झालेला आहे, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये जे निर्माण होतात त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न आपण आज करणार आहोत. मित्रांनो, केंद्र सरकारकडून संसदेमध्ये मांडलं जाणारं जे अंदाजपत्रक आहे त्या अंदाजपत्रकाची वेळ माहिती आहे पूर्वी? यस, सायंकाळी होती. किती वाजता? 5 वाजता. आता त्यामध्ये बदल झालेला आहे आणि हा बदल केव्हा कोणत्या वर्षी झाला तर 1999 मध्ये. त्यावेळेस तो बदल आहे 11 वाजेचा. म्हणून मित्रांनो, 23 जुलै रोजी आपले अर्थमंत्री निर्मला सीतारामन आपलं budget केव्हा किती वाजता सादर करणार आहे? 11 वाजता. कारण 1999 मध्ये हा बदल करण्यात आला. आता देशाचा जो अर्थसंकल्प आहे 1999च्या आधी जर आपण विचार केला तर तो सायंकाळी 5 वाजता सादर केला जात असे. मित्रांनो, आम्ही जेव्हा लहान होतो किंवा आम्ही शिकत होतो तेव्हा मात्र बजेटची वेळ किंवा आम्ही सुरुवातीला शिकवत असताना म्हणजे 1986 पासून तर 99 पर्यंत शिकवत असताना budget सादर करण्याची वेळ आम्ही 5 वाजेची सांगितली. पण 99 नंतर मात्र ह्या वेळेमध्ये बदल झाला आणि ही प्रथा जर आपण बघितली तर संध्याकाळी सादर करण्याची जी प्रथा आहे आपल्याला माहिती आहे, आपल्यावर कोणाचं राज्य होतं? ब्रिटिशांचं. आणि ब्रिटिशांच्या वेळेनुसारच आपल्याकडे ती वेळ म्हणजे स्वातंत्र्यानंतर सुद्धा 1999 पर्यंत संध्याकाळी 5 वाजता budget सादर केलं जायचं.
आता त्याचं कारण जर आपण विचारात घेतलं तर आपल्या भारतीय प्रमाण वेळेचा म्हणजे इंडियन स्टँडर्ड टाइम जर आपण बघितला आणि ब्रिटिश समर टाइम जर आपण बघितला तर याच्यामध्ये 4.5 ते 5.5 तासाचं अंतर आहे. ब्रिटिश समर टाइम मध्ये 4.5 तास आणि ग्रीनविच मीन टाइम मध्ये जर आपण विचार केला तर मित्रांनो 5.5 तास पुढे असल्याचं आपल्या लक्षात येतं. आता ब्रिटिशांनी त्यांची सोय बघितली आणि त्यानुसार भारतीय अर्थसंकल्प हा संध्याकाळी किती वाजता? 5 वाजता सादर केला जातो. आता ब्रिटनमध्ये ती वेळ जी होती ना ती 12:30 वाजता किंवा सकाळी 11:30 वाजताची असेल. मित्रांनो 1999 पर्यंत ही प्रथा आपल्या भारतामध्ये मात्र कायम होती. आता केंद्रीय अर्थसंकल्प जो संध्याकाळी आपण 5 वाजता मांडत होतो तो सकाळी किती वाजता मांडतोय आता? 11 वाजता. कारण आपलं 23 जुलैला अंदाजपत्रक लक्ष ठेवायचं आहे किती वाजता सादर करणार आहेत, 11 वाजेची वेळ आहे. मग 11 वाजता सकाळी मांडण्याची सुरुवात केव्हा झाली? तर अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान होते, त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला माहिती आहे कोणतं सरकार होतं? एनडीएचं. आणि या एनडीए सरकारच्या काळामध्ये अर्थसंकल्प सादर करण्याची जी वेळ आहे ना त्या वेळेमध्ये बदल केला. म्हणजे कोणत्या सरकारने बदल केला? एनडीए सरकारने. त्यावेळेस पंतप्रधान कोण होते? अटल बिहारी वाजपेयी. आता अर्थसंकल्प सादर कोण करतात? अर्थमंत्री. मग त्या अटल बिहारी वाजपेयी म्हणजे एनडीएच्या सरकारमध्ये अर्थमंत्री कोण होते? यशवंत सिन्हा. आणि यशवंत सिन्हा यांनी सर्वप्रथम 1999 मध्ये 11 वाजता केंद्रीय अर्थसंकल्प संसदेमध्ये सादर केलेला आहे, म्हणजे लोकसभेत सादर केला आहे. आता सिन्हा हे 1998 पासून तर 2002 या काळात भारताचे अर्थमंत्री होते, पण 1999 मध्ये हा बदल झालेला आहे. म्हणजे इंग्लंडचं भारतावर साम्राज्य असताना ही वेळ सोयीची होती, पण आता इंग्लंडचं साम्राज्य नष्ट झालंय, जवळजवळ 40 म्हणजे जवळजवळ 50 वर्षाचा अवधी संपत आलाय आणि तरी आपण त्यांच्याशी जुळवून घेतो, त्याची गरज होती का? तर त्याची गरज जाणवत नव्हती. आणि म्हणून आपल्याकडे जी संध्याकाळची 5 वाजेची वेळ होती त्यामध्ये बदल करण्यात आला आणि ती वेळ सकाळी 11 वाजता ठरवण्यात आली. आता 11 वाजता ठरवण्याच्या मागे सुद्धा काही हेतू असेल ना, कारण आपण 11 वाजता जर budget सादर केलं तर आपल्याला चर्चा करण्यासाठी वेळ मिळेल. आपल्या बजेटमध्ये जे काही आकडेवारी आहे त्या आकडेवारींचं अनालिसिस करायचं असेल, विश्लेषण करायचं असेल तर त्याच्यासाठी जो वेळ लागणार आहे तो कालावधी पण आपल्याला मिळू शकेल. अशी कारणं दाखवून सिन्हा यांनी त्याच्यामध्ये बदल केलेला होता. आणि सिन्हा यांनी 27 फेब्रुवारी 1999 रोजी, म्हणजे बघा आपल्याकडे अंदाजपत्रक केव्हा सादर केलं जायचं? फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा जो दिवस असेल कामकाजाचा, मग कामकाजाचा दिवस 27 फेब्रुवारी होते 1999चा, त्या दिवशी पहिल्यांदा आपल्याकडे 11 वाजता केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. या वेळेमध्ये सुद्धा आपल्याला माहितीये की तारखेत सुद्धा बदल झालेला आहे, परंतु वेळेमध्ये जी बदल झाली ती प्रथा जी आहे त्यामध्ये आपण पाहिलं की बदल झालेला आहे. आता अर्थसंकल्प पूर्वी केव्हा सादर व्हायचा? फेब्रुवारी महिन्याचा कामकाजाचा जो शेवटचा दिवस होता. अलीकडे आता बजेटमध्ये आपण पाहतो की अर्थसंकल्प केव्हा सादर केला जातो? यस, दरवर्षी 1 फेब्रुवारीला त्याची सुरुवात झालेली आहे. मग आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की आता हा बदल केव्हा झाला?
कारण आम्ही आता अलीकडेपर्यंत म्हणजे 2016 पर्यंत सांगायचो की आपल्याकडे दरवर्षी अंदाजपत्रक, कारण प्रश्न सुद्धा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जायचा की अंदाजपत्रक केव्हा सादर केला जातो, तो दिवस कोणता. तर मित्रांनो, तो फेब्रुवारी महिन्याचा जो शेवटचा दिवस होता आहे ना कामकाजाचा, त्या दिवशी budget सादर व्हायचं. पण आता 2017 मध्ये आपल्या भारताचे अर्थमंत्री अरुण जेटली असताना त्यांच्या काळामध्ये ही पद्धत बदलण्यात आली आणि 1 एप्रिल पासून सुरू होणाऱ्या आगामी वर्षासाठी नव्या अर्थसंकल्पीय धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी पुरेसा वेळ मिळावा म्हणून त्यांनी तारखेतही बदल केला. त्याच्यापेक्षा 1 तारखेला जर आपण हे budget सादर केलं तर आपल्याला भरपूर वेळ मिळेल म्हणून तारीखही बदलली, वेळेतही बदल केला. आणि जी वसाहतवादाची प्रथा होती ना मित्रांनो, ती संपुष्टात आणणं हा त्यामागचा मुख्य हेतू होता. मित्रांनो, आपल्याकडे अंदाजपत्रक सादर करण्यासाठी दोन प्रकारचे अंदाजपत्रक सादर केले जायचे. प्रथम रेल्वे अंदाजपत्रक सादर व्हायचं, कारण फेब्रुवारी महिन्याच्या साधारणतः आपण लास्ट वीकमध्ये अधिवेशन सुरू झालं की त्यामध्ये पहिल्यांदा रेल्वे अंदाजपत्रक मांडलं जायचं आणि कामकाजाचा म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा शेवटच्या कामकाजाच्या दिवशी मात्र सामान्य budget सादर केलं जायचं. अर्थमंत्री अरुण जेटली असतानाच आपण पाहतो की आपल्याकडे अर्थसंकल्पामध्ये सुद्धा सादर करण्याचा दिवस जसा बदलला ना 1 फेब्रुवारी, तसंच आपल्याकडे जे दोन budget सादर व्हायचे, रेल्वे आणि सामान्य जनरल budget, तर याच्यामध्ये बदल केलेला आहे. आता एकच budget आपल्याकडे सादर होत आहे आणि रेल्वे अर्थसंकल्प मात्र आता स्वतंत्र मांडण्याची जी पद्धत होती ती मात्र 2017 पासून बंद करण्यात आली. मित्रांनो, अशा प्रकारे अर्थसंकल्प हा केंद्रीय अर्थसंकल्पामध्येच म्हणजे रेल्वे budget कशामध्ये कन्व्हर्ट करण्यात आला आहे, सेंट्रल बजेटमध्ये. आणि यामुळे जी 92 वर्षापासूनची जी प्रथा होती ती प्रथा मात्र मोडीस काढली. कारण काळ बदलला, वेळ बदलली, परिस्थिती बदलली आणि व्यक्ती जर बदलल्या तर त्याच्यानुसार विचारामध्ये बदल झाला. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की काही बदल होत असतात, तसे बजेटमध्ये सुद्धा बदल झालेले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, आपण पाहतो की आपल्याकडे वेळेमध्ये बदल झालेला आहे. म्हणून वेळ पूर्वी किती होती, 5 वाजेची, आता किती झाली, 11 वाजेची. पूर्वी budget कोणत्या दिवशी सादर केला जायचा, म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा शेवटचा कामकाजाचा दिवस. पण अलीकडे मात्र 1 फेब्रुवारी रोजी मात्र हा budget सादर केला जातो. पूर्वी आपल्याकडे रेल्वे अर्थसंकल्प आणि सामान्य अर्थसंकल्प वेगळे होते, आता ते दोघांना एकत्र करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपलं जे अंदाजपत्रक आहे या अंदाजपत्रकाच्या वेळेमध्ये बदल झालेला आहे, त्यानंतर तारखेमध्येही बदल झालेला आहे आणि पूर्वीचे जे दोन अंदाजपत्रक होते त्याच्यातही स्वरूपामध्ये बदल झालेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या भारतामध्ये परिस्थितीनुसार हे बदल झालेले आहेत आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे काही भाग किंवा एक सर्वसामान्य नागरिक या नात्याने आपल्याकडच्या बजेटच्या संदर्भात जे काही बदल झाले हे जाणून घेणं आपलं कर्तव्य आहे. म्हणून मित्रांनो, ही माहिती केवळ आपल्यापुरतीच न ठेवता इतरांपर्यंतही पोहोचवा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपलं जे काही म्हणणं असेल ते फीडबॅकमध्ये मला द्या, जेणेकरून पुढचा व्हिडिओ बनवताना मला मदत होईल. Okay, thank you.